हॅलो, मी आहे Sonali Alane cake house. तर आज बघा पहिला दिवस आहे आपल्या नवरात्रीचा आणि इथे सुंदर आम्ही पानाची माळ पहिली असते आपल्याकडे आणि पानावरती मी देवपूजा केलेली आहे. तर अशा प्रकारे मी घट बसवलेला आहे घरात आणि छोटीशी पूजा केलेली आहे. ही माझी सोसायटीतली म्हणजे मूर्ती आहे. आम्ही नवरात्रीमध्ये इथे मूर्ती स्था प्रतिष्ठापना करतो हे क्लब हाऊस वनमध्ये. तर हे असं डेकोरेशन छोटंसं केलेलं आहे आणि मा दुर्गाचं म्हणजे एक गेटअप इतका सुंदर दिसत आहे की साक्षात पार्वतीचं आहे. आणि क्लब हाऊसच्या वनच्या समोर इथे आमची काही लॉन्स आहे. तर लॉन्सच्या वरती सगळेजणं खेळतात आणि हर प्रकारचे इथे लोकं राहतात. म्हणजे आपण जो म्हणतो ना, म्हणजे आपल्या रा भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जातीचे धर्माचे लोकं राहतात, तर त्या प्रकारे सगळे लोकं येतात असे आणि डान्स करतात. आणि ते परत मी दुसऱ्या दिवशी परत धूप वगैरे करून आरती करून पूजा केलेली आहे. आणि जास्वंदाचं फूल आलं होतं, तर मला वाटतं हा लाल कलर होत ज्या दिवशी होता नवरात्रीचा त्या दिवशीचा मी व्हिडिओ केलेला आहे. आणि सुंदर वाटतं घरात पण धूप वगैरे आपला वास दरवळत असल्यावर. आणि सांगायचा उद्देश असा आहे की म्हणजे ही दुसरी माळ आहे आणि इथे म्हणतात की वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची माळ इथे करतात. आणि मी परत संध्याकाळी तयार झाली होती, मला जायचं होतं खेळायला गरबा. तर अशा प्रकारे मी लाल ब्लाऊज आणि काही ऑक्साईडचे दागिने वेअर केले आहेत, एकदम साधं आणि सिंपल. आणि ही लाल कलरची ओढणी आणि एक ॲमेझॉनवरून मी स्कर्ट मागवला होता ब्लॅक कलरचा, तो घातलेला आहे. तर इथे बघा तुम्ही कशा रील्स करत आहेत, खूप जण रील्स करत आहेत. म्हणजे घागरा वेअर केलेला आहे सर्वांनी, तर गोल गोल फिरतात ते आणि चालत होतं मज्जा मस्ती. आणि नंतर आम्ही आमच्याजवळ तुकाई दर्शनला मेला भरतो, तर आम्ही खूप तिथे पण एन्जॉय केला. पाळण्यात बसलो आम्ही. परत इथे ही मोठी बोट, खूप चक्कर येत होती पण मजा आली तिथे पण ब खेळायला. आणि नंतर मला कडाकणी पण बांधायची होती तुकाई दर्शनला देवीला, मग ती पण बांधली, आरती झाली आणि खूप छान वाटलं. म्हणजे हा पाळणा एवढे म्हणजे आता सात आठ वर्षापूर्वी आम्ही ऐंशी रुपये तिकीट देत होतो, तर आत्ता तिकीट पण एकशे दहा रुपये केले प्रत्येक खेळण्यामध्ये बसण्यासाठी, पाळण्या म्हणा किंवा या बोटीमध्ये म्हणा. तर ठीक आहे, आता ब थोडंसं बदल होणारच किमतीमध्ये पण. आणि नंतर मग इथे परत गरबा सुरू केला होता आम्ही. तर नवरात्रीत सगळेजणच एन्जॉय करत असतील गरबा, नवरात्रीचे उपवास, फराळ असं. तर आम्ही पण तेच करत आहोत आणि खूप छान वाटत आहे. सर्वांनी घागरा वेअर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे मला गाणं तुम्हाला ऐकवता नाही येणार. आणि इथे मी माझी एक छोटीशी रील केली, तर ढोली तारा ढोल काहीतरी एक गाणं होतं, ते मी त्याच्यावर एक रील्स बनवली आणि थोडासा चा प्रयत्न होता छोटासा करण्याचा, पण ठीक आहे, करायची हौस होती म्हणून केला. आणि सांगायचा उद्देश, इथे मी कुठेच तुम्हाला गाण्याचा म्युझिकचा आवाज दिलेला नाही आहे व्हिडिओमध्ये, तर माझाच बोलण्याचा आवाज येईल तुम्हाला आणि तुम्ही समजू शकता खूप दिवसातनं आपला व्हिडिओ येत आहे. परत तुम्हाला इथे मी पूजा दाखवते. तर मी कडाकणी अष्टमीच्या दिव आपली महाअष्टमी दहा दिवसाचा दसरा यावेळेस आलेला आहे, तर महाअष्टमीला मी इथे कडाकण्या बांधलेल्या आहेत, दागिने केलेले आहेत आणि कडाकण्या पाच पाच बांधलेल्या आहेत इथे. आणि आमचा घट पण किती सुंदर फुललेला आहे बघा.